देख लेना आंखों से, मराठे आहे लाखों से.
मुंबईत जाम केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.
फक्त एकच माग- मागणी आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे.
आणि या सरकारला एकच इशारा आहे, तुम्हाला वाटत असेल मराठा समाज आ- आज एक दिवस या ठिकाणी थांबेल,
सरकारचा याबद्दल पहिल्यांदा आम्ही निषेध करतो.
आझाद मैदानावर आलेलो आहे. या ठिकाणी सर्व वातावरण भगवमय झालेलं आहे. या ठिकाणी काही मराठा बांधव आपल्याशी बातचीत करणार आहेत.
आज सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य देशातील या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि आम्ही मंगळवेढा तालुक्यातील बोराळे येथून सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेलो आहोत. आरक्षण आपल्या हक्काचं आहे, त्या लढ्यासाठी आम्ही इथं उपस्थित झालेलो आहोत. तरी या आरक्षणासाठी सरकारकडे एकच विनंती आहे की हे आरक्षण देण्यात यावं, जे की कायद्याच्या तरतुदीमध्ये कसं बसवावं, कोणत्या पद्धतीने बसवावं त्यांनी ठरवून आम्हाला हे आरक्षण द्यावं. कारण मराठा समाज हा या घटकापासून वंचित राहिलेला आहे वर्षानुवर्षे आणि तो मागं पडत चाललेला आहे. या ठिकाणी मी सरकारला एकच विनंती करतो की हे आरक्षण आम्हाला द्यावं.
आज महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण मराठा समाजाने या ठिकाणी मनोजदादा जरांगे-पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. मनोजदादा हे वारंवार सरकारला विनंती करून देखील सरकारने जाणीवपूर्वक मराठ्यांवरती मुंबईमध्ये येण्याची वेळ आणलेली आहे. जाणीवपूर्वक मराठ्यांना वेठीस धरण्याचं काम या देवेंद्र फडणवीसनं केलेलं आहे. त्यामुळं सकल मराठा समाज यांच्या वतीनं या सरकारला एकच इशारा आहे, तुम्हाला वाटत असेल मराठा समाज आ- आज एक दिवस या ठिकाणी थांबेल, नंतर मराठा समाज माघार निघून जाईल, पण जोपर्यंत मराठा समाजाचे सरसकट ओबीसी मध्ये समावेश होत नाही तोपर्यंत मराठा इथला एकही मराठा समाज, इथला एकही मावळा या ठिकाणाहून माघारी जाणार नाही आणि हे मुंबईत जाम केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.
मी समाधान सुरवसे पंढरपूरमधून आलो. असेच माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते देशात, महाराष्ट्रातून, देशातून आज मनोजदादांच्या सोबत इथं मुंबईमध्ये चक्काजाम केलेला आहे. तरी एक मराठा बांधव म्हणून माझी सरकारला विनंती आहे, वेळेत तुम्ही आम्हाला न्याय द्या, अन्यथा याचे परिणाम तुम्हाला भोगायची वेळ येईल. कारण कालपासून आम्ही बघत आहे प्रत्येक वेळोवेळी का आमच्या वाहनधारकाला त्रास होतोय. इथे रात्री आम्ही पहाटे प- तीन वाजता आलो तर लाईटीची सुविधा नव्हती, चिखल झालेला होता. म्हणजे तुमचा एखादा मंत्री येणार म्हणलं तर तुम्ही त्याची सुविधा करता, परंतु मनोजदादाच्या आंदोलनाला किंवा मराठा समाजाच्या आंदोलन आहे म्हणून तुम्ही तिथे कुठल्याही पद्धतीची सोय करत नाही. तर हे सरकारचा याबद्दल पहिल्यांदा आम्ही निषेध करतो आणि मनोजदादा जो निर्णय घेतील तो समाज पूर्णपणे पाळणार, एवढंच मी या निमित्तानं सांगू इच्छितो.
आज या ठिकाणी मुंबईमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन ठिकाणी झालेलं आहे. अनेक ग्रामीण भागातून या ठिकाणी आंदोलक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये माता भगिनी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी या मावशी आलेल्या आहेत, त्यांनी विचारत आपण ते कुठून आलात आणि त्यांची काय मागणी आहे आणि मावशी नाव काय तुमचं?
सुमन सावंत, बंडीशागाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तर आता काय मागणी आहे तुमची?
आमचं फक्त एकच माग- मागणी आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे.
आणि नाही दिलं तर सरकारने?
नाही दिलं तर सरकारला आम्ही भेटणार नाही.
आम्ही सर्वजण पाटोदा तालुका, जिल्हा बीड येथून आलेलो आहोत. तर आमचे मनोज महाराष्ट्राचं नेतृत्व, मराठा समाजाचं नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचं आरक्षण आम्हाला हक्काचे मिळलं पाहिजे, गेलं पाहिजे. कारण आमची जे चाळीस वर्षापासून मागणी आहे, आमच्या मुलं मुलांना नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे आमचे मुलं वंचित राहिले गेली. ते मागणी सरकारने लवकरात लवकर मान्य करावे, नसता आम्ही इथून जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत इथून जाणार नाही, एवढीच सरकारला विनंती करतो.
माझं नाव अप्पा जाधव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर इथून आलेला आहे. हुजूर देख लेना मराठी आ गए, देख लेना आंखों से मराठी आहे लाखों से.
तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. आम्हाला आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही जाणार नाही आणि पाटलांना आम्हाला सुद्धा सांगितलेलं आहे, एक मिशन मराठा आरक्षण. आम्हाला पाटलांनी सांगितले आहे माघार घ्यायचे नाही आणि पाटला शब्द असा आहे की आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही माघार घरा जाणार नाही, आम्ही मुंबईमध्येच राहणार.